बोला मित्रांनो. नमस्कार दादा, जेवण झालं का? जेवण झालं ताई माझं. तुमचं झालं का ताई? लाईक डन केलं ताईनं, धन्यवाद धन्यवाद. आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये पाणी द्यायला. बोला, काय चाललं काय नाही सांगा, लाईक करा. झालं का जेवण? काय होता मेनू ताई आज? बोला. बोला, काय मेनू होता सांगा. आमचा का? आमचा मेनू होता पुरणपोळी होता तुमचा मेनू. ओके ओके, धन्यवाद. आमचा वरणपोळी होता, वरणपोळी. बोला, वरती चार जण आलेले. बोला, काय चाललं? झालं का जेवण गिवण? लाईक करा. बोला, जेवण झालं का ताई तुमचं सांगा कमेंटमध्ये का सांगा मला.
बोला, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद पवार दादा, लाईक करा पवार दादा. बोला. आपले पवार दादाले खूप खूप धन्यवाद तुम्हाला बी. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला पवार दादा, झालं का जेवण? पवार दादा नमस्कार केलं ताईनं तुम्हाला. काय चाललं काय नाही बोला. जय शिवाजी विद्याताई. पवार दादा लाईक करा ना भाऊ, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. जेवण गिवण झालं का बोला सर्वांनी. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, लाईक करा, अजिबात विसरू नका. बोला मित्रांनो, या मळ्यामध्ये पाणी द्यायला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. चालायचं का?
बोला. पाय सैनिक. अरे सैनिक निघलं नाही. अय अय अय, कुठे निघले? ऐ ऐ, कुठे निघले तुम्ही? हा मागा, हा मागा, हा मागा, कुठे निघले? जा तिकडं. हा, तिकडे जा म्हणा. बोला मित्रांनो, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इकडं गेले का?
कधी की बारुळी.
हां.
हे जुळी भाजवू नका म्हणते बाहेर, मागं चला म्हणते.
<laughs> मग किती हुशार आहे. काय किती झाले दादा तुरील तुमच्या?
झाले.
असं का? मस्त आले मग, आहे का? हो का? बोला, दोन लाईक आलेले. बोला शेतकऱ्या संघ. दोन
पाणी पिऊन आपलं पहिलं काय सारखं.
कॅनन लागन बेटी आता इथं काय कॅन रे?
त्यांची जनपडी की.
हा, ते पण आता इरीचं पाणी खोल जाईल ना त्याशा.
कुठून आणतो भरून?
इथं खाली आणा पुरती राव मग वाच. तुमच्या इथं नाही का काय?
नाही ना.
ही कॅन कोणती?
केंद्रीची लय पायाला गाडीला सांगते.
बोला.
पाणी आणशी का बेल मा बेल?
कुठून?
कुठून काय ना, मला पाणी लागतं बेल. रात्री उठून पाणी पेल तर पाहिजे नाही का? आणि आज बाप्पा कुठून या.
हा, आता कुठून आणू पाणी?
वाटलं तर कॅन खाली तुमची मावा खाली कॅन आहे का?
हो, ते फुटकी येते पाणी.
फुटकी म्हणजे बुडाल फुटकी का?
हो, नाही, वरून फुटकी.
बुडाला पाणी नाही पाहिजे. अर्धी आली बस झाली मग तिथं पाणी थोडं.
पण वाड्याचं पाणी टाकलं होतं बेटा तिला.
हम्म.
पण उपसून घेतलं होतं बंद.
खरं उपसलं होतं बंद चेक केलं होतं का?
हा ना, चेक केलं तर.
मग
काय होत नाही, वाड्याचं पाणी पिलं तर काय लगेच होतंय.
काही होत नाही, पण सर्दी होईल, बाकी काही होत नाही. मरत नाही म्हणा.
हम्म.
हो, हल्ला वाटतं कडे परत नवा 2-3 दिवस पुढे आले बाई.
हम्म, दिसतोय अंदाज.
ते सांग वाढ वाटलं की काय मला समोर येत त्याला. खत फेकावं नाही रे दादा?
हम्म. काय म्हणे दादा?
ते घालून गेलं. फेकावं. तुम्ही किती फेकलं खालच्या गावाला खत?
विचारायचं असतं ना. कोणत्या?
हा.
त्याला ह्या पाण्याला नाही शिकलो दादा खत.
किती फेकलं बंद? एक पोतं का दोन पोते?
दीड पोत्याचा महिना आहे बांधा.
दीड?
हां.
तर एकच फेकेल.
अजून दोन पाणी मिळून एक शिपलं काय?
डायरेक्ट दुसरं पाणी एक पोतं फेकलं. आता अर्ध पोतं शिकवा परत करतो परत.
पाच शिपून.
हम्म. खतगीत आणायचं, शेपायचं. बोला मित्रांनो. झाले का जेवण घेऊन?
गेला जाऊन एक फोटो फिरले ना काही.
कोणत्याला?
काही.